नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बघा तिकडे पंक्तीत बघा बरं का काय कमी जास्त.
दोन मिनिटं हां बोला.
नमस्कार. आज माझ्या सासू सासऱ्यांच्या नव्वदाव्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आलेल्या सर्व मान्यवरांचं सर्वप्रथम मी सहर्ष असं स्वागत करते. माझे सर्व नातेवाईक यांचं देखील मी सहर्ष असं स्वागत करते आणि आभार मानते. खरं सांगायचं तर म्हटलं म्हटलं तर आज आपल्या भागातीलच चैत्रालीताई जाधव महाराजांनी खूप सुंदर आणि सरळ भाषेत आपल्याला आपल्या वरिष्ठांचं महत्त्व, आपल्या आईवडिलांचं, सासू सासऱ्यांचं महत्त्व अगदी सोप्या शब्दात समजावून सांगितलं आहे. आणि हा सोहळा स- संपन्न करत असताना माझ्या सासू सासऱ्यांच्या सोबत त्यांची दोन्ही मुलं, आम्ही दोन्ही सुना, आमच्या तिन्ही नंदा नंदावे हे देखील ह्या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यांनी देखील ह्या कार्यक्रमाला खूप मोठं सहकार्य केलं, म्हणून त्यांचे देखील मी खूप आभार मानते. आणि मी लहान असून तुम्हा सर्वांना एक सल्ला देऊ इच्छिते की माणूस गेल्याच्या नंतर त्यांचे सोहळे करण्यापेक्षा जोपर्यंत माणूस हयात आहे तोपर्यंत त्यांचे सोहळे करा. कारण ज्यावेळेस माणूस जातो त्यावेळेस ते शरीराने आपल्यात नसतात, पण आता जे सोहळे आपण करतोय ते पाहायला ते शरीराने मनाने आपल्यासोबत आहेत. आणि मी असं सांगू इच्छिते की थोडक्यात म्हटलं तर गाडी गेल्यानंतर हात करण्यात अर्थ नाही. जोपर्यंत गाडी मार्गस्थ होत आहे, आपल्या जवळ आहे, तोपर्यंत हात करा. म्हणजे आपल्यातून माणसं निघून गेल्याच्या नंतर तुम्ही जी सेवा करताय त्याचं काहीही मूल्य नाहीये. तुम्ही जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. आणि माझ्या सासू सासऱ्यांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर मी एका वारकरी माळकरी कुटुंबातील मुलगी आहे आणि मला सासरही परमेश्वराच्या कृपेने तसंच मिळालं. माझ्या सासऱ्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर वडिलांची उणीव मला त्यांनी कधीच भासून दिली नाही. अगदी म्हणजे मी इथं सतरा वर्षानंतर लग्न करून आले तेव्हा त्यांनी मला मुलीचं प्रेम दिलं. आणि महत्त्वाचं म्हणजे माझी जी पुढे समाजासाठी जी सेवा करण्याची तळमळीची जी इच्छा होती त्यासाठी त्यांनी मला एवढं मार्गदर्शन केलं की तू प्रत्येक ठिकाणी पुढे जा, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत, तुला कुठे अडचण आली तरी आम्ही तुझ्या सोबत आहोत. त्याच्यामुळं असे सासरे मी तर म्हणते भाग्यवंतालाच मिळतात आणि मी मला स्वतःला भाग्यवान समजते. सासूबाईंच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्या खूप कष्टाळू आहेत आणि मला जेव्हा लग्न करून इथं आले तेव्हा खूप लाडाची लेक होते. मला शेतीतला प्रपंचातला काहीही गोष्टींची माहिती नव्हते. ह्या गोष्टीला खुरपं म्हणतात, ह्या गोष्टीला विळा म्हणतात, ह्याही गोष्टी मला माहीत नव्हत्या. पण माझ्या सासूबाईंनी, माझ्या मोठ्या जाऊबाईंनी मला सांभाळून घेतलं, म्हणून त्यांच्या उपकारातून कृतज्ञता होण्याकरता हा सोहळा आम्ही आयोजित केला आहे. मी माझ्या सासू सासऱ्यांचा शतशः ऋणी आहे. असे सासू सासरे सगळ्यांना मिळावेत आणि आपले आई वडील म्हणून तुम्ही सर्वांनी त्यांची सेवा करा तुझा आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, ह्या उक्तीप्रमाणे सगळ्यांनी वागा आपल्या. आणि मी तर महिलांना खास करून एक सल्ला देऊ इच्छिते की आई वडील सांभाळणं हे पुरुषांपेक्षा महिलांच्याच हातात असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महिलांनी जर प्रत्येक सासू सासरे आपले आई वडील आहेत असं समजून जर त्यांची सेवा केली तर आपल्या देशात, दादा माफी मागते, वकिलांना खूप कमी काम राहील. एवढं बोलून मी थांबते. रामकृष्ण हरी.
खूप मोठा सोहळा करणारी मंडळी आहेत, परंतु या डांगे परिवारासारखी अतिशय थोडी लोक माणसं आहेत या जगामध्ये का आई वडील जिवंत असताना त्यांचा एवढा मोठा सोहळा करतायत. कारण तर खरं जर पाहिलं तर काय होतंय, बहुधा ही जुनी माणसं खूप कष्टानं हाडाचं काढ रक्ताचं पाणी करून हा संसार घडवत असतात, मुलं घडवत असतात आणि चांगले दिवस आल्याच्या नंतर ही मायबाप निघून जातात आणि गेल्याच्या नंतर त्यांच्या प्रित्यर्थ केलेला कार्यक्रम त्यांना पाहायला मिळत नाही. परंतु आज खऱ्या अर्थानं खरं तर रावसाहेब मामा असतील, शिवाजी मामा असतील, तुम्हाला खरं तर द्यावे तेवढे धन्यवाद थोडे येत, कारण आपले आई वडील हयात असताना त्यांच्या डोळ्यासमोर एवढा सुख सोहळा, एवढा आनंदाचा अभिष्ट चिंतन सोहळा केलाय. नक्कीच यांचं जे आयुष्य भगवंतानं दिलंय त्याच्यामध्ये पाच दहा वर्षाची का होईना वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. खरोखर सर्वांनी या परिवारासाठी टाळी वाजवायची.
आपल्या सर्वांचं.
त्यांच्या पोटी जन्माला आले आहेत, म्हणून हा इतका छान सोहळा करण्याची त्यांना प्रभू पांडुरंगांनी छान युक्ती दिली. आज विठ्ठल रुक्माईचा विवाह सोहळा पण आहे. या छान सोहळ्या दिवशी हा छान सोहळा आपल्याला तिकडे नाही निदान इथे तरी पाहायला डोळ्याला अनुभवायला मिळाला आहे. आणि त्यांना इथून पुढच्या जीवनासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
वाढण्याचे बघा, आपल्या गावातील तरुण मंडळ पावकी टीम सगळ्यांनी वाढण्याचं तिकडे नियोजन करायचे. या ठिकाणी मुरारी माध्यमिक विद्यालयाचे गायकवाड सर आलेले आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी डांगे परिवाराच्या वतीने होत आहे.
यांचा फोटो घ्यायचा एक एक मिनिट थांबा फक्त, यांचा यांचा सगळ्यांचा फोटो घ्यायचा आहे. हा इकडे पहा समोर, समोर इथे मावशी समोर पहा इकडे,
मी स्वतः गायकवाड सरांचा या ठिकाणी सन्मान करत आहे.
बाबा इकडे बघा. ओके, हा इकडे बाबा इकडे बघा समोर.
भैया ओके.
भजन असेल त्या भजनामध्ये हार्मोनियम साथीचं काम मामा उत्तम प्रकारे करतायत. आणि ताई <laughs> असू द्या, कारण खरं पाहिलं तर सर्वांचा आग्रह मामा एक पाच मिनिटं बोला, परंतु ताईने एवढं दोन तास कीर्तन केले.
पांढरे माईकला विकू द्या. हॅलो.
आदरणीय ताई माझ्या मोठ्या बहिणीसारखे प्रेम मला देत आहेत. ताईंच्या पुढे मी काय बोलायचं? ताईंच्या पुढे बोलणं म्हणजे भर पावसाळ्यात काय करायचं?
करीत असताना हा जो स्तुत्य असा सोहळा आहे, या सोहळ्यासाठी या ठिकाणी कुकडी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन, आपले सर्वांचे मार्गदर्शक
हॅलो हॅलो
हा इकडे बघा. तात्या थोडस पुढे या, तात्या.
हॅलो हॅलो विकू द्या.
हा इथे समोर पहा, समोर इकडे बळे सर इकडे.
हॅलो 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 हॅलो. सकळा हरीचा.